नमस्कार सगळ्यांना. तर आज शतायूचा वाढदिवस होता आणि दरवर्षी शतायूच्या वाढदिवसाच्या दिवशी मी सुट्टी घेत असते, पण काही कारणास्तव या दिवशी मला काही सुट्टी घ्यायला जमली नाही. पण आपण म्हणतो ना, आपल्या मनात जर एखादी खूप चांगली इच्छा असेल तर नक्कीच देवसुद्धा ती पूर्ण करतो. या दिवशी इतका पाऊस होता ना की ऑफिसला सुद्धा मला सुट्टी मिळाली होती. मुलांच्या शाळांना देखील सुट्ट्या दिल्या होत्या. क्लासेस मुलांचे ऑनलाईन होते. पण सकाळपासूनच खूप मुसळधार पाऊस होता, त्याच्यामुळे आमच्या इथे लाईट्स पण गेल्या होत्या. अगदी बराच वेळ लाईट गेली होती. त्याच्यामुळे एवढ्या सकाळचा पण तुम्ही बघू शकता एवढा अंधार आहे घरामध्ये. सकाळी शतायू उठला, छान अंघोळ वगैरे त्याला घातली. नवीन आज बड्डे होता, त्याच्यामुळे छान नवीन कपडे घातले, देवाला नमस्कार केला, घरातल्यांना त्यांनी नमस्कार केला आणि आम्ही ठरवलं थोडासा पाऊस कमी झाला आणि मग आम्ही देवळात जायचं ठरवलं. अगदी पहिल्यापासूनच त्याला देवळामध्ये जाऊन महादेवांच्या पिंडीला अभिषेक करायची खूप आवड आहे आणि आज तर काय, आज होता वाढदिवस, वारी खूप खुशीत होती. आणि देवळात गेल्यानंतर ना मला त्याला वेगळं सांगावं लागत नाही की असं कर, तसं कर. त्याच्या मनाने तोच जसं त्याला जमेल तसं तो करत असतो. आता हे सगळं त्याचं तोच करत होता आणि त्याचं बघून म्हणजे मला पण विशेष वाटत होतं की त्याला सांगायला नाही लागत, त्याचं तो बघतो इतरांचा आणि तसं तो करतो आणि अगदी मनापासून करतो. वरचेवर मंदिरात येत जात असल्यामुळे मंदिरातले जे पंडितजी आहेत तर त्यांच्याशीही त्याची छान गट्टी झालेली आहे. त्यांनाही कळलं शतायूचा वाढदिवस आहे, तर त्यांनीही त्याला आशीर्वाद दिले.
आणि जेव्हापासून मंदिरात छान गणबाप्पाच्या मूर्त्या आलेल्या आहेत ना, तेव्हापासून रोज आमची मंदिरामध्ये ही अशी टेहाळणी चालू असते की रोज रोज तो बघत असतो की <laughs> मूर्त्या नवीन नवीन त्याच्यासाठी म्हणा नवीन नाही राहिल्या. मंदिरामध्ये जे जे कोणी भाविक आले होते त्यांना देखील तो नमस्कार करत होता, म्हणत होता माझा आज वाढदिवस आहे, तुझ्या बर्थडेला काय खायला करू? तर म्हणतोय मम्मी माझ्यासाठी गुलाबजाम कर. तर मग त्याच्यासाठी गुलाबजाम केले, कारण आज थोडे निवांत होते, कारण अचानक सुट्टी जी मिळाली होती. आणि जेव्हा अनपेक्षितपणे जेव्हा अशी सुट्टी मिळते ना, तेव्हा त्याचा आनंद काही वेगळाच असतो. गुलाबजाम झाल्या झाल्या मग बाप्पाला आधी प्रसाद दाखवला, नैवेद्य दाखवलं. तेही त्याला स्वतःलाच दाखवायचं असं आपण किती म्हणालो की अरे ते सांडेल किंवा मग मी हे करते, तर नाही, त्यालाच सगळं करायचं होतं. आणि आज तर काय बर्थडे आज विशेषच होतं, सो सगळं आज त्याला करायचं होतं. अगदी उंच स्टूल वगैरे घेऊन देवाला नैवेद्य दाखवला गेला. आणि मग देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर मग सगळ्यांनी गुलाबजामचा आस्वाद घेतला.
वर चढलायस, पडशील. हा ठीक आहे, राहू दे ते. नमस्कार कर, प्रसाद दाखवला ना नैवेद्य. चला तू घे, दादाला दे, आजीला पण दे तिचे. सावकाश हे घे, आजीला दे, धर. शतायु ये ना, आजीला दे.
गुलाबजामुन तर मस्तच होते.
मस्त आलेत, दे आजीला पण दे. घ्या एक खाऊन बघा ना टेस्ट, गोड कसे झालेत ते.
सकाळपासून पडत असलेला पाऊस थांबायचं नाव का घेत नव्हता. अगदी संध्याकाळ व्हायला आली तरी पाऊस जैसे थे तसाच होता. आणि दरवर्षी बड्डेला त्याचा मामा, त्याची मावशी, मामाची मुलं, मावशीची मुलं अशी सगळी भावंडं एकत्र येतात. पण जसं त्याला कळलं की अजून कोण आलेलं नाही आहे, तर त्याला मी समजावलं की अरे बाबा, आज पाऊस आहे, सो नाही कोणाला यायला जमलं, तर यावर्षी तुझ्या बड्डेला कोणी येणार नाही आहे. तर तो एवढा रडला ना की रडून रडून म्हणजे तो बोलत होता की मी पण आता कोणाच्या बड्डेला जाणार नाही आणि खूप रडला तो. म्हणजे की त्याला मी म्हटलं की आपल्या सोसायटीमधील, म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये बिल्डिंगमध्ये मोस्टली आमच्या माळ्यावर सगळ्या मुलीच आहेत, तर म्हटलं त्यांना बोलूया, तर नाही, नको, कोणालाच नको, तो नाराजच झाला होता. मग जेवण वगैरे आणलं, आम्ही बाहेरूनच मागवलं होतं. व्हेज बिर्याणी, त्याच्यानंतर पनीर चिली वगैरे असं जेवण होतं. आणि कसं तरी त्याला समजावलं आणि मग सगळ्यांनी व्हिडिओ कॉल वगैरे, केक कट करताना मामाने मावशीने व्हिडिओ कॉल केला आणि मग तेव्हा कुठे जाऊन त्याचा राग थोडा शांत झाला आणि मग तो थोडा नॉर्मल झाला. तर कसं आहे ना, सकाळी पाऊस पडला आणि मला सुट्टी मिळाली म्हणून आनंदही झाला आणि शतायूच्या बड्डेला पावसामुळे कोणी आलं नाही आणि तो दुःखी झाला, नाराज झाला, म्हणून मला पण थोडंसं वाईट वाटलं. तर असो, म्हणजे आज असा संमिश्र दिवस होता, 50-50 होतं. तर त्याला म्हटलं, बघ आज तुझा वाढदिवस आहे ना, तू आज सगळ्यांना मी ताट वाढून देते, तर तू आज सगळ्यांना दे म्हणून. तर मग तो पण हळूहळू थोडासा शांत झाला आणि मग एन्जॉय करत होता. आणि सगळ्यांना ताट वाढून म्हणजे सगळ्यांना देऊन मग तो नंतर स्वतः जेवायला बसला. तर असा काहीसा शतायूच्या बड्डेचा दिवस होता. तर तुमच्याकडे पण असं कधी होतं का की सगळी तयारी करून अचानक काही कारणास्तव तुम्हाला कोणता कार्यक्रम कॅन्सल करावा लागतो? भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.